नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ते पोरू काका मुक्ताला मिठी मारत असतात आणि म्हणतात, आजवर एवढी रोपं लावली ना मी आपल्या बागेत, पण स्वतःच्या बागेतील लावलेली वेल दुसऱ्याच्या बागेत कशी लावायची ना हे मला नाही माहीत. मुक्ता, आता मला तुझ्याबरोबर आईस्क्रीमही खाता येणार नाही असे म्हणून आता जोरजोरात रडू लागतात. तेव्हा माधवी बोलते, काही हरकत नाही पोरू, अरे पारिजातक नाही का, एका अंगणात लावलं की सडा दुसऱ्या अंगणात पडतो आणि तसंही आईस्क्रीम वितळण्याच्या आधी पोचशील तू मुक्ताकडे, एवढी जवळ आहे आपली मुक्ता. मग आता लगेच मुक्ता माधवीला मिठी मारते. तेव्हा माधवी तिला म्हणते, नांदा सौख्य बरे. आता मुक्ता आणि माधवी एकमेकींना मिठी मारून खूप रडत असतात. तेव्हा आता इथे पोरू काका लगेच सागर पुढे हात जोडतात आणि म्हणतात, आमच्या लेकीला सांभाळा, जीव लावा. तेवढा स्वाती समोर येते आणि म्हणते, कशाला रडताय तुम्ही, तुमची लेक काय साता समुद्रा पल्याड चालले की काय, इथे जवळच तर आहे तुमच्या, हो की नाही? तर लगेच इंद्रा बोलते, हो घरात ती आरडली ना तरी तुम्हाला आवाज येईल. तेव्हा लगेच माधवी म्हणते, अहो ती आरडेल असं काही करू नका बरं का, तिला आरडायला लावू नका. तेव्हा बापू काका म्हणतात, अहो तसं नाही म्हणायचंय तिला, ती बोलत जरी असली तरी तुमच्याकडे ऐकू येईल, एवढं जवळ आहोत ना आपण. आणि लगेच बापू काका त्यांना म्हणतात, खरंच तुमची पोरगी तुमच्या घराची शान आहे आणि आता ती आमच्या घराची शान होणार आहे. खरंच तुमचे उपकार ना कसे फेडावे ना हे कळतच नाही. तर आता लगेच इंद्रा बोलते, अहो काय बोलण्याच्या नादात गुंतले तुम्ही, आवरा पटपट, आपल्याला घरी जाऊन गृहप्रवेशाची तयारी करायची की नाही? तेव्हा बापू काका म्हणतात, हो हो तयारी तर करायचीच, मग जावंच लागेल. इंद्रा म्हणते, मग चला बरं पटकन. मग आता सर्वजण मुक्ताला घेऊन घरी निघालेले असतात. पण मुक्ता मात्र माधवीच्या गळ्यात पडून रडतच असते. तेव्हा लगेच छोटीशी सई समोर येते आणि म्हणते, मुक्ताई चल घरी यायचंय ना आपल्या. लगेच ती मुक्ताचा हात पकडते आणि स्वतःच्या हाताने मुक्ताला घरी घेऊन जाते. तर हे बघून माधवीला खूपच आनंद होतो. माधवी, मंजिरी, मिहिका तिघेही रडत असतात. त्यानंतर आता इथे घरी आल्यानंतर गृहप्रवेशाची सर्व तयारी झालेली असते. तेव्हा आता इंद्रा सागर आणि मुक्ताचं औक्षण करते आणि ती मुक्ताला म्हणते, सुनबाई. मात्र मुक्ताचं लक्ष ला तिकडे राहत नसतं. तेव्हा ती काही होकार देत नाही. लगेच इंद्रा बोलते, अगं सुनबाई मी तुला बोलते, चल आता आहे ना तू आमच्या घराची लक्ष्मी आहे की नाही, मग आता उजव्या पायाने माप ओलांडून आतमध्ये यायचं बरं का. तेव्हा मुक्ता म्हणते, हो हो. तेवढ्याच स्वाती समोर येते आणि म्हणते, थांबा थांबा, असं काय करताय, लगेच कुठे आतमध्ये, आधी उखाणा कोण घेणार? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, ठीक आहे ठीक आहे. तर स्वाती म्हणते, हो हो छान उखाणा घ्या. मग लगेच मुक्ता उखाणा घेते.
प्रेमळ माहेर हौशी सासर आणि छोट्याशा सईचं प्रेम अमाप आणि ओलांडते कोळ्यांच्या घरचं सुखाचं माप. आता हे उखाणं ऐकून सर्वजण टाळ्या वाजवतात. वा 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 वा, खरंच छान घेतला. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, हो का, मला वाटलं की मी ओलांडते माप कोळ्यांच्या घरचं आणि झालाय सागरचा ताप. आता सर्वजण हसायला लागतात. तेवढ्यात सागरला फोन येतो. तर लगेच तो फोन उचलतो. तर स्वाती म्हणते, अरे असं काय करतोय तू, हा कधी ना फोन उचलतो, आता काय चालू आहे, किती विधी महत्वाचे इथे. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, डोक्यावर पडला की काय सागऱ्या तू, काय सारखं सारखं काम, थांब ना जरा. तेव्हा सागर म्हणतो, नाही मला जावंच लागेल, माझा खूप महत्त्वाचा क्लायंट आहे आणि तो आजच्या दिवस इथे थांबणार आहे, मग तो दूर देशात जाणार आहे, त्यामुळे काही करू मला जावंच लागेल. तेव्हा इंद्रा म्हणते, अरे हो हो जा, पण आधी तिला आतमध्ये तर येऊ दे, तिचा गृहप्रवेश होऊ दे. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो हो पटपट आवरा बरं का. तर लगेच तो मुक्ताच्या आधी आतमध्ये जायला लागतो. तेव्हा इंद्रा बोलते, अरे असं काय करतोय, तिला येऊ दे ना आधी, तू थांब बरं मागे. तर तो मुक्ताला म्हणतो, प्लीज पटापट आवरा, मला जायचंय. तर मुक्ता सागरकडे बघतच असते. तेव्हा तो तिला घेऊन ओढण्या ओढत आतमध्ये येतो. तर लगेच इंद्रा बोलते, अरे ती गाठ तर सोड, एवढी कसली घाई आहे याला कुणास ठाऊक. स्वाते जा बरं, तेवढी त्या दोघांची गाठ सोड बरं. मग आता स्वाती जाऊन लगेच त्या दोघांच्या त्या शेल्याची जी गाठ बांधलेली असते ना ती सोडते. लगेच सागर जोरातच पळत आतमध्ये जातो. तर मुक्ता हे सर्व बघतच असते. तेव्हा लगेच इंद्रा तिला बोलते, अरे बाई तुला काही काम नाही ना गं, तुला कसली घाई नाही ना, तू घरीच आहे ना, तुला काही काम नाही आहे ना. तर मुक्ता म्हणते नाही नाही. तेव्हा लक्की म्हणतो, मुक्ता वहिनी मला मम्मी म्हणत होती तुमचं माझ्याबरोबर काहीतरी काम आहे म्हणे, काय काम होतं? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, अरे हो ते सावनीचा मेसेज आला होता, सॉरी, तिला वाटलं लग्न मोडलंय ना, आणि मी तिला म्हटले होते ना सईला आजच्या दिवस माझ्याजवळ थांबू दे, मग आता सईला आपल्याला सोडावं लागेल. तेव्हा लक्की म्हणतो, हो ना, मी लगेच आवरतो आणि मी आणि मिहीर सईला सोडून येतो. तर लगेच मुक्ता म्हणते ठीक आहे. मग आता सई म्हणते, मुक्ताई पण आपण एकत्र राहणार होतो ना, मग आता? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, फक्त आजचा एक दिवस, उद्या कोर्टात आलो ना की तुला कायमचा आमच्याकडे घेऊन येणार आहे राहायला, पिंकी प्रॉमिस सई बोलते. तेव्हा मुक्ता म्हणते, हो आपलं पिंकी प्रॉमिस. तेव्हा इंद्रा म्हणते, अगं बाई माझी मासोली किती भारी बोलते. तेव्हा बापू काका म्हणतात, सई बाळा आज जातो, उद्या पुन्हा यायचं बरं का, पण यातलं सावनीला काहीही सांगायचं नाही. तर लगेच सई बोलते, कसं सांगणार, प्रॉमिस आहे ना ते आपलं, मग मी प्रॉमिस मोडणार नाही. तेवढा सागर येतो.
तर बापू काका म्हणतात, अरे कुठे चाललाय तू, तुला काही अक्कल आहे की नाही? इथे अजून किती कार्यक्रम बाकी आहेत, किती विधी बाकी आहेत. तेव्हा लगेच सागर म्हणतो, मग काय या सगळ्याच्या नादात मी माझे कामधंदे सोडू का? मुक्ता त्याच्याकडे बघतच असते. तर लगेच सागर म्हणतो, आणि आता काय विधी करायची तुम्हाला अजून? तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, स्वाते सांग बाई याला सांग समजावून. तेव्हा स्वाती त्याला बोलते, अरे दादूस तुमच्या दोघांसाठी आम्ही गिफ्ट म्हणून मोठं हॉटेल बुक केलंय आणि खूप छान आहे बरं का ते हॉटेल, त्यामुळे तुला हॉटेलवरती यावंच लागेल. मी तुला पत्ता पाठवते बरं का, नक्की यायचं सांगून ठेवते, जर नाही आला ना तर बघ. असे आता स्वाती त्याला खडसावून सांगते. तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे ठीक आहे. आणि तो मुक्ताला म्हणतो, हॉटेलवर येताना माझ्या कपड्यांची बॅग घेऊन या. तर आता लगेच सागर तिथून निघून जातो. तेव्हा बापू काका म्हणतात, इंद्रा मुक्ताला तिची रूम दाखव, तिची बॅग वगैरे ठेवता येईल मग तिला. तर लगेच मुक्ता म्हणते, काकू. तेव्हा इंद्रा बोलते, अगं काकू काय बोलते, मम्मी बोल मम्मी. आणि मुक्ता हा हिरवा चुडा तीन दिवस हातातून उतरवायचा नाही बरं का. एकदा का त्या सावनीनं हा हिरवा चुडा बघितला ना मग बघ तिच्या अशी अंगाची लाही लाही झाली पाहिजे. मला ना बघायचंच तिचा चेहरा नेमकं कसा होतोय तो, असे आता इंद्रा मुक्ताला म्हणत असते. त्यानंतर इथे मुक्ताच्या घरी माधवी खूपच इमोशनल झालेली असते. ती मुक्ताच्या फोटोवरून हात फिरवत असते आणि तिच्या रूममध्ये डोकावून बघत असते. तिच्या रूममध्ये तिला घुसवत सुद्धा नसतं, इतकं तिला एकटेपणाचं जाणवत असतं. तेवढ्यात पोरू काका येतात आणि म्हणतात, गोखलेबाई धरा तुम्हाला चहा, माझ्या स्टाईलचा मस्त चहा आहे बरं का. तेव्हा लगेच इथे माधवी रडत असते. तेव्हा माधवी म्हणते, काय करत असेल रे मुक्ता आपली, आणि खूप दमली असेल ना ती आज, सगळे समजून घेतील ना रे तिला. तेव्हा लगेच पोरू काका बोलतात, अगं हो, तिथल्या लोकांमध्ये रमली पण असेल आपली मुक्ता. तेव्हा माधवी म्हणते, पण एवढं दमूनही तिला झोप नाही लागणारा, कारण तिची लाडकी उशी इथे आहे ना, आणि तिचा आवडता चहा सर्व काही. म्हणजे कसं आहे ना पोरू, ताटात सगळं असेल पण आपल्या घरचा वरण भात नसेल रे. मला ना मुक्ताची खूप काळजी वाटते रे. लग्नानंतर सगळ्या मुलींचं असंच होतं ना. आपली मुक्ता लवकरच स्वतःची जागा बनवेल पण त्या घरात. तेव्हा पोरू काका म्हणतात, कशा असताना तुम्ही बायका, खूप कौतुक वाटतं मला, ग्रेट. मुक्ताच्या आठवणीत स्वतः डोळे पुसते आणि मला सावरते. तेव्हा माधवी म्हणते, काय करणार, अर्धा तासापूर्वी आपली मुक्ता पुरुषोत्तम गोखले होती आणि आता ती सागर कोळी झाली. तेव्हा पोरू काका म्हणतात, माधवी असं काय करते, आपण लगेच तिला भेटायला जाऊ शकतो. असं करू का मी, तिची उशी देऊन येऊ का? मग लगेच माधवी पोरूला थांबवते आणि म्हणते, हे बघ पोरू, आपली मुक्ता जरी जवळ असली ना तरी आपल्याला लक्ष्मण रेषा आखली पाहिजे. आपलं सारखं सारखं तिकडे जाणं बरोबर नाही. आपलं काही नाही रे, पण आपल्या मुलीची किंमत कमी होईल. मला माहिती आपली मुक्ता लवकरच त्या घरात तिची जागा निर्माण करेल आणि सगळं व्यवस्थित निभावणार आहे.
त्यानंतर इथे मुक्ता तिच्या रूममध्ये आलेली असते. ती रूममध्ये आल्यानंतर आरशात तिचा चेहरा बघत असते आणि तिला सई भेटल्यापासून सर्व काही आठवत असतं. माधवी म्हटलेली असते, आज तुला अशी व्यक्ती भेटणार आहे ना बघ. तर सई भेटल्यानंतर सईची ओळख, सर्व काही, सई कशी तिच्यात रमली ते सर्व तिला आठवत असते. आणि त्यानंतर सई आजारी पडली तेव्हा मुक्ताने तिला हॉस्पिटलमध्ये जाऊन वाचवलेलं असतं. मात्र सागरचा त्यांचा खूप मोठा गैरसमज झालेला असतो. त्यांनी मुक्तावरती किडनॅपिंगची केस टाकलेली असते आणि त्यामुळे तिच्या आईवडिलांनाही जेलमध्ये जावं लागतं. तर हे सर्व आठवतं आणि त्यानंतर कसं पोरू काकांनी आणि बापू काकांनी त्यांचं लग्न जमवलं, कसं त्या दोघांना समजवलं, हे सगळं क्षण तिला आठवत असतात. आता स्वामी महाराजांना हात जोडते आणि म्हणते, मी हा जो काही निर्णय घेतला ना तो निभावण्याची मला ताकद द्या. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सागर हॉटेलवरती आलेला असतो. मात्र त्याला खूपच पोटाचा त्रास होत असतो. जास्त बासुंदी पिल्यामुळे त्याला आता मात्र काहीही सहन होत नसते. त्यानंतर मुक्ता आता इथे हॉटेलवरती येते आणि आता रूममध्ये आल्यानंतर तेवढ्यात वेटर तिथे येतो आणि तो मुक्ताच्या हातात पॉकेट देतो आणि म्हणतो, हे सरांनी मागवलंय. आता हे बघताच मुक्ताला खूपच राग येतो. ती लगेच सागरला आवाज देते. तर सागर बाथरूम म्हणत मधून म्हणत असतो, हो हो वेटरने दिलंय ना ते मीच मागितलं होतं. आता मात्र मुक्ता अजूनच भडकते. ती म्हणते, काय हे तुम्ही मागितलंय? तेव्हा सागर म्हणतो, हो आणि मला गरज आहे त्याची, जेव्हा जेव्हा मला गरज असणार आहे तेव्हा तेव्हा ती मी वापरणारच आहे. आता मात्र मुक्ताला सागरचा आणखीनच राग येतो. आता दोघांचाही गैरसमज झालेला असतो. त्यामुळे मित्रांनो पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.